खुलताबादमधल्या दरे गावातल्या महिला यंदा फार्मर कपमध्ये उतरल्या आणि एक नवीनच शब्द त्यांच्या जीवनात आला.
इर्जिक शब्द हा आम्हाला माहीतच नव्हता, हे काय इर्जिक, आम्हाला काही वेगळंच वाटलं होतं, असं असन तसं असन. पण ज्यावेळेस आम्ही माहिती झालं त्यावेळेस कळलं की इर्जिक आहे, सोबत कामं करायचे, पटलं आम्हाला, आवडलं.
एकमेकींसोबत हसत खेळत काम करत मग सर्व महिला इर्जिकच्या रंगात रंगून गेल्या. पण अशातच इर्जिक करतेवेळी एके दिवशी गटातील एक सदस्य सुनीताताई या अगदीच अबोल झाल्या होत्या.
ती त्या दिवशी जरा जास्तच इमोशनल होती. आम्ही सगळे हसायचो, बोलायचो, मोकळं राहायचो, पण ती अशी नाराज नाराज राहायची आणि एकदम ती रडायला लागली.
आपल्या नाजूक आर्थिक परिस्थितीची चिंता सुनीताताईंना सतावत होती.
मला असं वाटायचं की आपल्याला कोणी सपोर्ट करणार नाही, एकटीच बसायचे, मी एकटीच घरात रडत बसायची. म्हणजे मलाही घरचं टेन्शन राहायचं ना, घरी आपल्याला कमवतो कोणीच नव्हतं ना दुसरं, घरचं माणूस आणि मीच कमवणार. 200 रुपये रोजाना आणि 300 रुपये रोजाना काय होतं, मग त्याच्यामध्ये होत नव्हतं ना काही ॲडजस्ट.
सुनीताताईंच्या दुःखाने सगळा गटच हळवा झाला. हे दुःख कसं हलकं करता येईल यावर मग चर्चा होऊ लागली.
आमचे बी डोळे भरून आले. 14 महिला एकत्र आलो, मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये आम्ही निर्णय घेतला, तिच्यामध्ये हुनर काय आहे, तिच्यामध्ये कला काय आहे ती शोधायची. मग आमच्यातले 2-3 जणी आता गल्लीतल्या असल्यामुळे त्या म्हणल्या ती ब्लाऊज शिवती म्हणे, तिच्या माहेरी ती शिकलेली आहे, तिचे ब्लाऊज ती स्वतः शिवती.
त्यांच्यामध्ये एक कला होती, सर्जनशीलता होती की काहीतरी कशाला तरी काहीतरी जोडून त्या नवीन काहीतरी करायच्या.
ही बाब गटाने लक्षात घेतली आणि लागलीच एक निर्णय घेतला.
आम्ही विचार केला, ह्या ब्लाऊज छान शिवते ना, तर आपण काय करू, सर्व महिला आहे ना तर त्यांना एक शिलाई मशीन घेऊन देऊ. हजार हजार रुपये जमा केले आणि त्यांना 8,000ची मशीन घेऊन दिली.
फक्त मशीन देऊन या महिला थांबल्या नाहीत.
मग आम्ही काय केलं, स्वतः आमचे ब्लाऊज तिच्याकडे शिवायला टाकले, तिची मार्केटिंग केली, ही ब्लाऊज छान शिवती, हिला सांग तिला सांग. आणि आज तिच्याकडे एवढे ब्लाऊज आहे, महिना 15 दिवस जरी ब्लाऊज नाही आले तरी तिला पुरतील, तिच्याकडे एवढे ब्लाऊज आहे.
माझं खूप मस्त काम चालू आहे आता. लयच धन्यवाद झाले त्यांच्यावाले माझ्यासाठी इतकं केलं तर.
गटाच्या आधारामुळे आज सुनीताताईंचं टेन्शन अगदी पार दूर पळून गेलंय.
तिच्या चेहऱ्यावर स्माईलच वेगळी आहे.